वाल्मिकच्या मुजोरीची कथित एक ऑडिओ क्लिप आता समोर आली सायबर पोलिसांवर वाल्मिकचा दबाव असल्याचं आक्षेपार पोस्ट प्रकरणी आरोपींना वाल्मिक न पाठिंबा दिला आरोपींना ट्रोलिंग साठी वाल्मिकचं प्रोत्साहन असल्याचं यामध्ये ऐकायला मिळालं घाबरू नका तुमचा बाप इथं बसलाय असं ऑडिओ क्लिप मध्ये वाल्मिकराड म्हणताना दिसतोय सोशल मीडियावरच्या ट्रोलर्सना वाल्मिकनं चिथावणी दिली वाल्मिक बोले पोलीस दल हाले अशी स्थिती आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतो दरम्यान ही ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे ऐकूया हॅलो अण्णा नाशिक बोलतोय बोल भाई हा म्हटलं परत फोन यायला लागलेच म्हटलं मला त्या पोलीस स्टेशन वरून हो पुराचं ट्रॅक्स मला टॅक्स पॅसेस एक मिनिट मॅसेस करा एक मिनिटांना

சோச

वाल्मिकचा एक ऑडिओ क्लिप आता समोर येते वाल्मिकच्या मुजोरी